पेशवेकालीन इतिहासाचा एक साक्षीदार तासगावचे प्रसिद्ध गणपती मंदिर. पुण्याच्या पेशव्याच्या दरबारात सरसेनापती म्हणून असलेल्या परशुरामभाऊ पटवर्धन यांच्यामुळे तासगावला ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. तासगावचे परशुराम भाऊ हे गणपतीपुळ्याच्या गणपतीचे निस्सीम भक्त होते. त्यामुळे त्यांनी तासगावमध्ये उजव्या सोंडेच्या गणपतीची प्रतिष्ठापना केली. त्यांनी बांधलेले श्री सिद्धिविनायकाचे मंदिर आणि मंदिरासमोर वसलेले दक्षिणात्य पद्धतीचे 7 मजली गोपूर हे प्रसिद्ध आहे. तासगावचा उजव्या सोंडेचा गणपती हा नवसाला पावणारा नवशा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. तासगावच्या या गणपतीचा उत्सव हा 1.5 दिवसांचा असतो. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जनाच्या वेळी होणारा सार्वजनिक रथोत्सव हा महाराष्ट्र आणि कर्नाटक या 2 राज्यांमध्ये प्रसिद्ध आहे. 245 वर्षांची परंपरा असलेला हा रथोत्सव रविवार 8 सप्टेंबर रोजी लाखो भाविकांच्या उपस्थितीत साजरा होत आहे. या 245व्या रथोत्सवाचे थेट प्रक्षेपण आम्ही आपल्या महाराष्ट्र मराठी या न्यूज चॅनलच्या वतीने प्रक्षेपित करीत आहोत. चला तर मग भेटूया 8 सप्टेंबर रोजी तासगाव येथील रथोत्सवामध्ये. महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या पाहूया यात्रेचे थेट प्रक्षेपण.